हॅलो,
हॅलो, कोण बोलताय?
हा कोण बोलतोय?
तुम्ही फोन केलेला आहे
मी फोन केला ना, तुझं नाव सांग मला फक्त आता.
का बरं?
हा, तू महिलांना फोन करून नाव विचारतो ना,
सर, आमचं ते काम आहे, आम्ही तेवढं काम केलं.
काय काम आहे तुझं?
आम्हाला आम्हाला प्रचार प्रचार करतोय
तुम्हाला कोणाचा प्रचार करतोय?
अमित बांगरे यांचा.
बर, अमित भांगरेंचा प्रचार करतो, मग तू महिलांची नावं विचारणार का फोन करून?
हो. अहो सर, सर ऐका दोन मिनिटं. आम्ही नाव विचारलं, जर गाव विचारलं, आम्ही बाकी काहीच विचारलेलं नाही.
तुला नाव विचारायचं काम काय?
बरं ठीक आहे, नाही विचारलं त्यामुळे.
तू कोण आहे? अरे तू मला एक साधी गोष्ट सांग, तू महिलांना नावं विचारणार का, गाव विचारणार का? तुला कशासाठी ठेवलंय?
अहो सर, पण आम्ही ते
तू फोन करून काय सांगतो त्यांना?
बरं ठीक आहे सर, ठीक आहे, चुकून झालं, सॉरी सर, सॉरी बोलतो.
चुकून नाही, तू चुकून नाही, तू प्रत्येक महिलेला असा फोन करून तू तिचं नाव विचारणार, गाव विचारणार. तुला हे विचारायला सांगितलंय का त्यांनी?
सर आम्ही सर आम्ही जस्ट विचारलं फक्त आणि फक्त आम्ही जस्ट गाव लिहून घेतो, बाकी काहीच लिहित नाही.
तुला काय लिहायचंय काय लिहायचं नाही हे मी पाहायला आलो नाही. तू महिलांना फोन करायचा संबंध काय तुझा?
बरं ठीक आहे. मग आता सॉरी बोल ना सर, विचारलं त्या मॅडमनी मला काय म्हणे नाही सांगू शकत. ठीक आहे म्हटलं, सॉरी, ठेवला फोन, विषय खतम.
नाव सांगू शकत नाही म्हटल्याच्या नंतर पहिल्यांदा एकाने फोन केला तर दुसऱ्याने फोन करायची गरज आहे का परत?
अहो सर, पण मी एकदाच केला होता, मग मला नाही माहिती.
एकाने फोन केला, तिने जर म्हटली मला इंटरेस्ट नाही कशामध्ये, तर तुला परत दुसऱ्यांदा फोन करण्याची गरज काय?
मग ते हो सर, मी एकदाच कॉल केलाय, मला नाही माहिती, विषय खतम.
म्हणजे काय, तू काय डॉन बिन आहे का?
आम्ही कॉल आम्ही आम्ही कॉल आम्ही एकदा कॉल केला होता सर, तर आम्ही एकदा कॉल करून बोललो.
भाई बी आहे तू? दोनदा कॉल आले ते दुसऱ्यालाही फोन लावतो, त्यालाही फोन लावतो.
बरं ठीक आहे, लावा, काय अडचण नाही. मी मी एकदा कॉल केला, विषय खतम. मी सॉरी बोललो तुम्हाला.
कुठं बसतोय रे तू अकोल्यात? कुठं बसतोय? कुठं आहे तुमचं ऑफिस?
ते नाही सांगू शकत
ते सांगू शकत नाही म्हणजे तुम्ही असं काय अंडरग्राऊंड काही काम करता का? चोरीचं काम आहे का तुझं? सांगू शकत नाही.
सर. आम्ही फक्त त्या मॅडमला काय बोललो ते पण विचारून घेतो.
महिलांना कसं काय विचारतो, कुठून बोलतो, कुठलं गाव?
अरे तू त्या मॅडमला काय विचारतोय? तू नाव विचार.